जीवनातली कोणतीही मागणी पहा, आमची प्रत्येक मागणी आमच्या स्वार्थासाठी आहे, पण संतांची मागणी मात्र समाज कल्याणासाठी आहे. मग खऱ्या अर्थानं संतांनी या अगोदर तुकोबारायांनी आजच्या अभंगात मागितलंय, मग या अगोदर कोणी मागितलंय का? नक्कीच मागितलंय. कुणी मागितलंय? महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांनी मागितलंय. काय? जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. ज्ञानोबारायांची मागणी आहे, माझ्यासाठी मला काहीच नको, पण विश्वात्मक देवाला खऱ्या अर्थानं ज्ञानोबाराय सांगतात की ज्याला जे हवं ते मिळावं. ही कुणाची मागणी आहे? ज्ञानोबारायांची मागणी आहे. तर जनजट जीवांचा उद्धार व्हावा ही माझ्या तुकोबारायांची मागणी आहे. कारण काय मागावं हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. कारण खऱ्या अर्थानं आम्ही रामायणामध्ये जर पाहिलं तर मागणं मागितलं होतं महाराज कैकेयीनं. कैकेयीनं मागणं मागितलं की प्रभू रामचंद्रांना 14 वर्षाचा वनवास हवा. हसत्या खेळत्या अयोध्येची माती झाली आणि तिथंच मागणं मागितलं लक्ष्मण भैया आणि भरताना, दादा विसरलात, हा लक्ष्मण म्हणजे तुमची सावली आहे. या वनवासामध्ये जिथं जिथं काटे असतील तिथं तिथं हा लक्ष्मण पुढे असेल, आणि जिथं फुलं असतील दादा तुम्ही पुढे असाल, पण मला तुमच्या सोबत येऊ द्या. ही लक्ष्मण भैयानं केलेली मागणी खऱ्या अर्थानं लक्ष्मण भैयाला इतिहासाच्या पानात अजरामर करणारी ठरली. कारण तुम्ही कुठेही प्रभू रामचंद्रांचं मंदिर पहा, लक्ष्मण भैयांच्या खऱ्या अर्थानं मूर्तीशिवाय त्या ठिकाणी ते पूर्ण होत नाही. अहो मागणी मागितली होती कंसानं माता देवकीकडे, तुझ्या आठही पुत्र मला हवेत. शेवटी कंसाचा नायनाट झाला, पण मागणी मागितली यशोदा मातेने, कान्हा दाखव बरं काय आहे तुझ्या तोंडात. खऱ्या अर्थानं हीच यशोदा मातेने केलेली मागणी मात्र भगवंताचं विश्वरूप दर्शन देवकी मातेला घडवणारी ठरली. अरे औरंगजेबानं मागणी केली होती जिजाऊ मासाहेबांकडे, पाहता पाहता मासाहेबांना विचारलं, बोल क्या चाहिए तुम्हें, क्या चाहिए? अरे कपाळाचं कुंकू हवं असेल तर तुझ्या लेकराला घेऊन आमच्या समोर येऊन पदर पसर. आणि पाहता पाहता ही औरंगजेबानं केलेली मागणी औरंगजेबाच्या नाशाला कारणीभूत ठरली. पण खऱ्या अर्थानं शिवा काशीदनं केलेली मागणी, सिद्धी हलाल सिद्धी वहाबानं केलेली मागणी, राज जातो की भिडतो की राज, अहो दर्या सारंगने मागणी केली, राज एक डाव फक्त एक डाव द्या की चानस. खऱ्या अर्थाने आसमान दाखवतो यवनांना. लक्षात घ्या, ही माझ्या मावळ्यांनी केलेली मागणी मावळ्यांना इतिहासाच्या पानात मात्र अजरामर करणारी ठरली. काय मागावं हे पहिल्यांदा समजलं पाहिजे. आणि आजच्या अभंगात तुकोबारायांची मागणी आहे. कारण तुकोबारायांचं जीवन जर आम्ही पाहिलं तर वयाच्या 16 वर्षापर्यंत 7 काय 70 पिढ्या बसून खातील एवढी श्रीमंती तुकोबारायांच्या जीवनात होती. पण खऱ्या अर्थानं सुखानंतर दुःख हे ठरलेलं असतं, सूर्योदयानंतर सूर्यास्त ठरलेला असतो. खऱ्या अर्थानं आनंदाच्या दारात शोकही बसून असतो. त्याप्रमाणे पाहता पाहता पहिल्यांदा मातेचं क्रमानं अवघ्या 6 महिन्यात पित्याचं निधन झालं. त्यानंतर पाहिला गेलं तर कुटुंबातून भावजेचं निधन झालं. भाऊ खऱ्या अर्थानं विरक्त होऊन निघून गेला. पाहता पाहता दुष्काळ आला. दुष्काळानं दारावरची जनावरं गेली, जनावरं जाऊन थांबली नाही तर पहिली पत्नी मुलांचंही निधन झालं. आणि तुकोबाराय मात्र ज्यांच्याकडून येणं होतं या सगळ्यांनी हात वर केले आणि ज्यांना देणं होतं हे सगळे दाराशी येऊन बसले. आणि शेवटी तुकोबाराय शांतपणे बसून विचार करू लागले, अरे 70 पिढ्या बसून खातील एवढी सगळं खऱ्या अर्थानं मी समाजासाठी मोकळ्या आनंदानं दिलं, पण या प्रपंचामध्ये मी खऱ्या अर्थानं अडकून पडलोय. हा प्रपंच किती उघडा कोळशासारखा काळाच आहे. आणि तिथंच तुकोबारायांच्या अंतकरणात प्रपंचाबद्दलची विरक्ती आणि परमार्थाची प्रचंड मोठी आसक्ती, अंतकरणातला जो भाव प्रज्वलित झाला, या प्रपंचाला खऱ्या अर्थानं तिटकारा घेऊन माझे तुकोबाराय भामचंद्र डोंगरावर आले. 6 दिवस अन्न पाण्याविना भगवंताच्या नामाचा टाहो फोडला आणि भगवान परमात्मा जेव्हा 7व्या दिवशी माझ्या तुकोबारांना भेटायला आले, महासर्पाचं रूप घेऊन आले होते. पण तुकोबाराय निश्चलपणे डोळे शांत मिटून त्या ठिकाणी बसलेले होते. आकाशवाणी झाली, तुकोबा आलोय आम्ही, उघडा डोळे. पण तुकोबारायांनी सांगितलं, नाही बरं, अरे ज्याप्रमाणे एक सगळीकडे पाणीच पाणी आहे, पण चातक पक्षी फक्त पावसाचं पाणी पितो, त्याचप्रमाणे देवा असाही तू चराचरात सामावलेला आहे. मग मला जर जरा पाहायचं असेल तर मी माती सुद्धा तुला पाहू शकतो, पण मी तुझं मूळ स्वरूप पाहू सोडून इतर दुसरं कोणतंही स्वरूप पाहणार नाही. मला तुमच्या मूळ स्वरूपाची अपेक्षा आहे. तुकोबारायांचा हट्ट पाहिला आणि शेवटी भगवान परमात्मा मूळ स्वरूपात आले. तुकोबारायांनी डोळे उघडले, डोळ्यातून खळखळ अश्रू उघडू लागले. अरे जगाचा मालक ज्याची आम्हाला श्वासा गणित असा आहे, तो भगवान परमात्मा भामचंद्र डोंगरावर तुकोबारायांच्या पुढे उभा होता. तुकोबारायांना भगवंतानं घडकळून घट्ट मिठी मारली.
आता दृष्टी पुढे ऐसाच तुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसाच तुरा आहे,
आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे.
स्वामी तुझ पाहे पांडुरंगा, स्वामी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसाच तुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसाच तुरा आहे,
आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, चितुर आहे.
मागं जेसीबी आला का भाऊ? एकदा जोरदार काढून टाळ्या होऊन जाऊ द्यात महाराज. आणि ही सवय दादा उद्या पण काय सकाळी राहिली, जबाबदारी तुमची, लक्षात घ्या महाराज. खऱ्या अर्थानं भगवान परमात्म्याला समोर पाहिलं, तुकोबारायांच्या डोळ्यातून खळखळ अश्रू उघडले, पण त्यावेळी गळा भेट झाली ना. खऱ्या अर्थानं आता मात्र ज्याची जगाला आस आहे तो भगवान परमात्मा साक्षात समोर उभा आहे. तुकोबारायांनी खळखळून डोळ्यातलं आसव भगवंताच्या खऱ्या अर्थानं चरणावर पडली. भगवंतानं तुकोबारायांना जवळ घेतलं, सांगितलं, तुकोबा कसं काय बरं ना?
शेवटी गळाभेट झाली, वेळ निघून चाललाय. तुकोबाराय मात्र भान हरपून गेले. मग शांतपणे भगवंतानं सांगितलं, तुकोबाराय तुम्हाला तर फक्त तुमची काळजी, पण आम्हाला सगळ्यांना सृष्टीची काळजी, आता निघावं लागेल बरं. पण लक्षात घ्या, मोठी माणसं येताना आणि जाताना कधी मोकळ्या हाताने जातही नाहीत आणि मोकळ्या हाताने येतही. भगवंतानं सांगितलं, तुकोबाराय तुम्हाला भेटायला आलो हे खरं आहे, पण जाता आता आपल्या भेटीचं काहीतरी आठवण म्हणून तरी काहीतरी मागा. तुकोबाराने सांगितलं, देवा आतापर्यंत खऱ्या अर्थानं ज्याची आस होती तो साक्षात समोर उभा आहे, आता मागण्यासारखं काय राहिलं. पण भगवंतानं सांगितलं, नाही तुकोबाराय, तुम्हाला आज काहीतरी मागावं लागेल. तुकोबाराय म्हटले, देवा तुम्ही मिळाला, आता मला दुसरं काही नको. पण शेवटी भगवंताचा हट्ट पाहिला आणि मग तुकोबाराने सांगितलं, देवा मला खरंच काही नको, पण तुम्ही आता मागा मागा म्हणून माझ्या मागेच लागलात तर द्यायचंय ना, तर आता खऱ्या अर्थानं हा प्रपंच तर आम्ही पाहिलेला आहे, आता द्यायचं तर एकच दान दे. कोणतं?
हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, हेची दान दे हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा. तुझा विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा, ए देवा तुझा विसरण व्हावा, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे,
गुण
लक्षात घ्या महाराज, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, देवा मला खरंच काही नको, पण तुम्ही मागा म्हणून माझ्या मागेच लागलाय, तर द्यायचे तर मला आता हेच दान द्या की आता तुमचा आठव मला झालाय, फक्त यापुढे विसर होऊ देऊ नका. पण त्यानं काय करूया, त्यानं काय होईल, तर देवा त्यामुळे मी तुमचे गुण गाईल, कारण हा माझ्या आयुष्यातला सर्वार्थ भाव असेल. पण आपण एकदा भगवंताचे गुण गाऊयात, एकदा प्रेमानं भजन करूयात.